नमस्कार मित्रांनो, एस व्ही विचार युट्यूब चॅनेलच्या माध्यमातून शिवजयंती निमित्त आपणासमोर विचार म्हणते माझा राजा शिवछत्रपती. सह्याद्रीच्या कड्याकपारात उभा महाराष्ट्रभर रात्रीचा दिवस करून अवघा महाराष्ट्र मुघलांच्या तावडीतून शाबूत ठेवला, त्या महापराक्रमी राजाचं विस्मरण होऊ शकेल एवढा महाराष्ट्र कृतज्ञ कधीच होऊ शकणार नाही. आपल्या प्रभावी वक्तव्याने ज्या शत्रूशी मते बदलतो तो महाप्रबळ. विद्या ही तलवारीसारखी असते, परंतु तिचे महत्व तिचे धारण करणाऱ्यावर अवलंबून असते. आज आमच्या तलवारींना धार आली, परंतु क्रांतीच्या विचारांना धार येताना दिसत नाही. बदल हा निसर्गाचा नियम आहे, परंतु तो अनपेक्षित नव्हता, अपेक्षित व्हाया असावा. आज माझ्या छत्रपती शिवाजीराजाची या महाराष्ट्राला गरज आहे. त्यांच्या आचारांची, विचारांची आणि छत्रपती शिवाजीराजांनी निर्माण केलेली या स्वराज्याची आज माझ्या महाराष्ट्राला गरज आहे. कारणही तसंच आहे. असं म्हणतात ना की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवतु भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. ज्या ज्या क्षणाला, प्रत्येक कणाला, प्रत्येक कणाला, प्रत्येक प्रसंगाला, कोणत्या तरी संताला, कोणत्या तरी महंताला, कोणत्या तरी भगवंताला या पृथ्वी तलावर अवतार घ्यावाच लागतो. आजही तेच झालंय. आज छत्रपती शिवाजीराजाचं नाव घेतलं की फक्त राडा, फक्त राडा. या पलीकडे राजा शिवाजी आम्हाला कधी कळालाच नाही आणि या पलीकडे जाऊन छत्रपती शिवाजी राजा आम्ही कधी समजूनच घेतला नाही. अरे म्हणूनच की काय, अरे म्हणूनच की काय, चुंडमंड भंडासुर खंडनी, उदंडमंड महिषासुरमर्दिनी, शुंभ निशुंभ निर्धालिनी कालिका, महाराष्ट्र धर्मरक्षिका, आई तुळजा भवानी, सुदिन शिवे शिवरायांच्या जन्माचं आख्यान ऐकायला ऐ तू ऐकायला, ऐ तू ऐकायला. एकोणीस फेब्रुवारी इसवी सन सोळाशे तीस साली या महाराष्ट्राच्या मातीला पडलेलं सर्वात गोड स्वप्न म्हणजे राजे शिवाजींचा जन्म. इसवी सन सोळाशे तीस साली जन्मलेला माझा राजा शिवाजी पुढे जाऊन सोळाशे ऐंशी ला हे जग सोडून निघून जातो. अहो सोळाशे तीस ते सोळाशे ऐंशी माझा राजा जगला किती? अवघी पन्नास वर्ष. पण याच पन्नास वर्षात असं काही जगला की पुढची पन्नास हजार लक्ष वर्ष स्वराज्याचं दान त्या महाराष्ट्राच्या पदरात घालून दिलं. अरे साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी राजाने निर्माण केला कर्तृत्व, नेतृत्व, साहस आणि धाडस. चारशे वर्षानंतरही कोणीतरी छत्रपती शिवाजी राजाची जयंती साजरी करावी, कोणीतरी छत्रपती शिवाजी राजाचं चरित्र सांगावं, कोणीतरी छत्रपती शिवाजी राजाची महती ऐकावी. जणू काही छत्रपती शिवाजी राजांना शिवचरित्राची किमया घडवलीच नाही. आम्ही म्हणतो ना, आम्ही म्हणतो ना हिंदवी स्वराज्य व्हावे ही स्त्रीची इच्छा. अरे पण तीच स्त्रीची इच्छा ज्यानं सत्यात निर्माण केली ती अवलाद जिजाऊ मातेच्या पोटी जन्माला आली तया नाव राजा शिवाजी. या महाराष्ट्राच्या मातीत, सह्याद्रीच्या छातीत आणि विजयाच्या वातीत आम्ही छाती फुगून सांगतो, मला गर्व आहे मी मराठी असल्याचा, मला गर्व आहे मी मराठी असल्याचा. अरे पण त्याच मराठी माणसाचा अभिमान, त्याच मराठी माणसाचा स्वाभिमान, त्याच मराठी माणसाचा ताठपणा आणि त्याच मराठी माणसाची जगण्याची उमेद ज्या महापुरुषांना निर्माण केली तया नाव राजा शिवाजी, तया नाव राजा शिवाजी. शिवाजी तीन अक्षर या महाराष्ट्राच्या मातीला नवचैतन्य निर्माण करून देतात.
हताश आणि निराश झालेल्या जीवामध्ये ऊर्जेचा स्तोत्र तयार व्हावा असं चरित्र माझ्या छत्रपती शिवाजी राजाचं चरित्र आहे. ज्या लोकोत्तर भीती महत्वाचं स्थान, ज्या लोकोत्तर भीती महत्वाचं स्थान इतिहासाच्या पानावर, मराठ्यांच्या मानावर, हक्कांच्या कणाकणावर लिहिलं गेलं, ज्यांच्या अंशरूपाने हिंदू धर्म, हिंदू संस्कृती अखंड आणि अक्षम्य राहिल्या, ज्यांच्या पराक्रमाच्या गाथा साता समुद्रापलीकडे जाऊन तिथल्या अंतःकरणाचा ठाव घेऊ लागल्या, अशा या महाराष्ट्राच्या मातीत, सह्याद्रीच्या छातीत आणि विजयाच्या वातीत घडलेलं नवं वीर व्याघ्र असं चरित्र माझ्या छत्रपती शिवाजी राजाचं चरित्र आहे. छत्रपती शिवाजी राजा सांगणं सोपं नव्हे. मराठीत सांगितलं ना, मगाशी सांगितलं ना, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. काय गरज होती छत्रपती शिवाजी राजाच्या जन्माची? आणि याच प्रश्नाचे उत्तर सांगण्यासाठी मी कुमारी शिवकन्या भक्ती फरडे आज आपणासमोर उभी आहे. कसा घडला असेल स्वराज्य, कसा घडला असेल स्वराज्याचा इतिहास? शहाजीराजे शहाजीराजे आणि जिजाईंचा विवाह मोठ्या थाटामाटात पार पडला. नवीनच लग्न झालं होतं, संसार गुण्या गोविंदाने चालू होता. काही दिवस निघून गेले, मासाहेब जिजाऊंना दिवस गेले. शहाजीराजांच्या अंतःकरणात एक गोष्ट होती, अरे नको ती निजामाची नोकरी, अरे नको ती आदिलशाहीची नोकरी, स्वतःचं राज्य निर्माण करूया, स्वतःचं राज्य. आणि मग मासाहेब जिजाऊ सुरक्षित राहाव्यात, पोटातील बाळ सुखरूप राहावं यासाठी शहाजीराजांनी मासाहेब जिजाऊंना आपल्या शहापूर तालुक्यातील शान माहुली किल्ला या माहुली किल्ल्यावर आणलं. परंतु या माहुली किल्ल्यावर मासाहेब जिजाऊंना आसरा मिळाला नाही. शहाजीराजांनी मासाहेब जिजाऊंना थेट शिवनेरीवर नेलं. अरे शिवनेरी किल्ल्यावर शिवनेरी किल्ल्यावर मासाहेब जिजाऊंच्या पावलांचा स्पर्श झाला आणि शिवनेरी गड चमकू लागला आणि पुन्हा एकदा छत्रपती शहाजीराजे चाकरीला निघून गेले. अरे मासाहेब जिजाऊ शिवनेरीवर आल्या खऱ्या, पण दुःखाच्या बातम्या ऐकण्यासाठीच की काय, कदाचित त्याचवेळी धर्मावर ग्लानी आलेली असावी आणि माझ्या छत्रपती शिवाजी राजाचा जन्म झालेला असावा. अरे ती एकच माता रडत होती या महाराष्ट्रावरील अन्याय अत्याचारावर मात करण्यासाठी. अरे ती वाचत होती महाभारत, ती वाचत होती शिवभारतीला घडवायचा होता शिवबा आणि तिचं नाव होतं जिजाबाई. एक एक बातम्या जिजाऊंच्या कानावर येत गेल्या. हो, पहिली बातमी जिजाऊंच्या कानावर आली, पहिली बातमी जिजाऊंच्या कानावर आली, सख्या बापाची खंडोलीच झाली. किती काळीज तुटत असेल त्या मातेचं. अरे लगोलग दुसरी बातमी जिजाऊंच्या कानावर आली. खळोजीराजे भोसले आणि दत्ताजी जाधव एक सख्खा भाऊ आणि एक सच्चा चुलत दीर निजामाच्या दरबारात मारले गेले. किती काळीज तुटत असेल त्या मातेचं. आई जिजाई धावळ झाली, आई जिजाई हतबल झाली. आई जिजाई धावत धावत शिवाई मंदिरात गेली आणि आई शिवाईला साकडं घालू लागली. ये आई, ये आई, चुंडमंड भंडासुरखंडिनी, उदंडमंड महिषासुरमर्दिनी, जगदंबे जगदंबे जयस्तुते जयस्तुते जगदंबे, अंशरूपे घे माझी या पोटी शिवशंकर आंबे, शिवशंकर आंबे, शिवशंकर आंबे.
आणि त्या क्षणाला चुंडमंड भंडासुर खंडिनी, उदंडमंड महिषासुर मर्दिनी दुर्गा आणि एकवीरेचा वरदहस्त जणू काही जिजाबाईंच्या माथ्यावर लागला. जिजाबाईंना डोहाळे लागले. उठावं घोड्यावर स्वार भर कापत निघावं स्वराज्याच्या अडणाऱ्या अभिमानांना, अरे उधळून द्यावं वारीचं फेर पुन्हा एकदा. मासाहेब जिजाऊंना प्रस्तुती कक्षात नेलं. प्रस्तुती कक्षाची दालन लावली गेली. जाणत्या जुनत्या सुईणी जमल्या. सगळी नक्षत्र जागी झाली. समुद्राला उधाण आलं. पंचमहाभूते एक झाली आणि अचानक एका जाणत्या सुईणीचे शब्द कानावर आले, मुलगा मुलगा मुलगा. सगळीकडे आनंद पसरला. धर्मन्यायी पंडिताचा जन्म झाला. संस्कृतीच्या छत्र सिंहासनावर प्रकट झाला. सह्याद्रीला हर्षवायू झाला. समुद्र मंथनाचा देवांनाही नाही मिळालं असं अनमोल रत्न माझ्या महाराष्ट्राच्या मातीला मिळालं. शिवनेरी गडावर तोफांचा गडगडाट झाला. सने चौकडे वाजू लागले. अवघा दख्खन मंगलमय झाला आणि सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात एकाच आवाज घुमू लागला, माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला. अरे दीनदलितांचा कैवारी, दृष्टीतांचा संहारी जन्मला, माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला. ज्या छत्रपती शिवाजीराजानं अखंड हिंदवी स्वराज्य निर्माण करून दिलं तो शहाजी पुत्र शिवाजी कसा असेल? अरे कसा असेल शौर्य, कसा असेल धैर्य, कसा असेल साहस, कसा असेल धाडस, कसा असेल कर्तृत्व, कसा असेल नेतृत्व, अरे कसा असेल शिवाजी? त्याच धैर्याची, त्याच धाडसाची, त्याच कर्तृत्वाची, त्याच नेतृत्वाची आणि त्याच छत्रपती शिवाजीराजाची आज माझ्या महाराष्ट्राला गरज आहे. ज्या छत्रपती शिवाजीराजाला पाहून प्रत्येक दुश्मनाला असं वाटायचं, या छत्रपती शिवाजीराजाला आम्ही कसंही मारू शकतो. अरे या छत्रपती शिवाजीराजाला आम्ही कसंही मारू शकतो. त्या छत्रपती शिवाजीराजानं अखंड हिंदवी स्वराज्य निर्माण केलं आणि मग आमची पोरं म्हणायला लागली, राजा पुन्हा जन्माला या. अरे साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजीराजा जन्माला आला होता तो यासाठी नव्हे की पुन्हा एकदा जन्म घेण्याची वेळ या महाराष्ट्रात येईल. आजही शिवराज्य घडावं, आजही छत्रपती शिवाजीराजा जन्माला यावा असं वाटतो ना, त्यालाही कारण आहे. कारण काय माहिती आहे? कारण काय माहिती आहे? आजचा तरुण, आजचा युवक, अहो आजचा तरुण, आजचा युवक ज्याला छत्रपती शिवाजीराजाचा भक्त व्हावा असा वाटतो ना, तो चुकून छत्रपती शिवाजीराजाचा फॅन झालाय. अरे शिवरायांचा मावळा, शिवरायांचा भक्त, अरे शिवरायांचा अनुयायी होण्याऐवजी तो छत्रपती शिवाजीराजाचा फॅन झालाय. आणि छत्रपती शिवाजीराजाचा फॅन झाल्यानंतर त्याची परिस्थिती बदलली, त्याची परिस्थिती बदलली. आजच्या तरुणाच्या लॉकेटमध्ये शिवाजी, आजच्या तरुणाच्या पॉकेटमध्ये शिवाजी, आजच्या तरुणाच्या शर्टवर शिवाजी, आजच्या तरुणाच्या टी शर्टवर शिवाजी, आजच्या तरुणाच्या अंगावर शिवाजी, आजच्या तरुणाच्या छाताडावर शिवाजी. पण येड्यानं माझ्या छत्रपती शिवाजीराजाला एवढ्या सगळ्यावर ठेवायची काहीच गरज नाही. अरे ठेवायचंच असेल ना, अरे ठेवायचंच असेल ना तर विचाररूपी हृदयात ठेवायला शिका, जिथं महाराष्ट्रात एकही बलात्कार होणार नाही. पण आमची पोरं विसरली हो. राजा शिवाजींचा कोणता आदर्श गुण म्हणून पुढे उभं करावं हेच आमच्या लक्षात आलं नाही. आणि मग आजची पोरं मोठ्या अभिमानाने गर्वानं म्हणायला लागली, कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा. अरे येड्या, महाराष्ट्र कुठं गेला असं नाही, महाराष्ट्र आहे त्याच जागेवर आहे, तू फक्त तुझ्या जागेवर उभं राहा, मग तुला कळेल छत्रपती शिवाजीराजाची या महाराष्ट्राला काय गरज आहे.
मी टीका करत नाही. आपण आपल्या कपाळावर मस्तकावर चंद्रकोर लावू नका असं अजिबातच सांगणार नाही. प्रत्येकाची आवड आहे, प्रत्येकाची निवड आहे. आपण आपल्या कपाळावर चंद्रकोर जरूर लावा. पण ज्या छत्रपती शिवाजीराजांना स्वतःच्या रक्तानं अखंड हिंदवी स्वराज्य निर्माण केलंय आणि ज्याच्या नावाची चंद्रकोर आपण आपल्या कपाळावर लावतो त्या प्रत्येक क्षण क्षण छत्रपती शिवाजीराजाच्या विचारांचा अपमान होणार नाही याची जाणीव करायला सुरुवात करा. माझं मुलींना एक सांगणं असेल माझ्या मुलींना एक सांगणं असेल, चार इंचाची लिपस्टिक लावण्यापेक्षा अर्धा इंचाची चंद्रकोर लावून फिरा आणि जगाच्या कानाकोपऱ्यात कुठेही जा, तुमच्या लवेलाही धक्का लागणार नाही. पण आमची पोरं विसरली, आमची पोरं विसरली. आम्ही शाळेत असताना आमच्या शिक्षकांनी आम्ही शाळेत असताना आमच्या शिक्षकांनी आम्हाला चौकोन शिकवला, त्रिकोण शिकवला, षटकोन शिकवला, पंचकोन शिकवला, पण दृष्टिकोन मात्र शिकवायचाच राहिला. तो दृष्टिकोन शिकवला माझ्या छत्रपती शिवाजीराजाने. अरे कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेकडे पाहावं आणि भल्या भल्या साधू संतांच्या नजरा तिच्याकडे जायच्या. एवढी सौंदर्य, एवढी लावण्यवती होती ती. मावळ्यांनी सांगितलं मावळ्यांनी सांगितलं राजा राजा हा नजराणा पेश आहे खरंच, राजा हा नजराणा तुमच्या काहीतरी पेश आहे राजा. छत्रपती शिवाजीराजाला वाटलं काहीतरी वस्तू आणली असावी. छत्रपती शिवाजीराजांना म्हणावं वस्तू समोर आणा. वस्तू समोर आणली गेली. छत्रपती शिवाजीराजांना वस्तूकडे पाहिलं आणि छत्रपती शिवाजीराजे उद्गारले, अरे याला काही नजराणा म्हणतात का? अशीच आमची आई असती सुंदर रूपवती, आम्ही सुंदर झालो असतो, वदले छत्रपती, वदले छत्रपती. पण आज वेगळंच झालंय. हे फक्त छत्रपती शिवाजीराजाच्या राज्यातच घडलं. आज आमच्या जिभेवर येत नाही तर वागण्यात कधी येणार? म्हणजे आज कसं झालंय, आम्ही शिवजयंती साजरी करतो, दोन वाजता शिव व्याख्यान ऐकतो, अडीच वाजता शिव व्याख्यान ऐकल्यानंतर गावच्या नाक्यावर जातो आणि मग बाकीच्या मित्रांना म्हणतो अरे बघ, अरे बघ ती आली. आणि मग आम्ही म्हणतो मी मावळा आहे छत्रपती शिवाजीराजाचा. असं म्हणतात असं म्हणतात की ही शिवरायांची भूमी, ही महाराष्ट्राची भूमी, या शिवरायांच्या भूमीत, या महाराष्ट्राच्या भूमीत यालाच मर्द म्हटलं जाईल जो खऱ्या अर्थाने स्त्रीचा आदर सत्कार करेल, स्त्रीला मान सन्मान द्यायला शिकेल. आज जिजाऊ घडत नाही म्हणून आज शिवबा घडताना दिसत नाही. आज जर जिजाऊ घडली तर शिवाजीराजा आपोआप घडेल, पण तेवढी ताकद आजच्या जिजाई सुद्धा दिसत नाही. आजच्या शिवाजीनं आजच्या शिवाजीनं रात्री बारा वाजता जर घरातून गाडीची चावी घेतली तर आजची जिजाई आणि आजचा शहाजी कधीच विचारत नाही की रातचं बारा वाजल्या तर राज रातचं बारा वाजल्या तर राज कुठं निघालात? कारण आजच्या जिजाईला आणि आजच्या शहाजीला माहित असतं की बाहेरच्या अफजल खानाचा राग घरातल्या जिजाईवर किंवा शहाजीवर निघू शकतो. आणि मग आम्ही म्हणायचं राजा पुन्हा जन्माला या. आम्हाला याच्यावर एक खूप सुंदर अशी कविता आठवते. चला राजे, तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. काय ते तुमचे मावळे होते राजे, काय ते तुमचे मावळे होते जे लढले रयतेसाठी, आणि काय ते विजयी सोहळे होते राजा सजले स्वराज मातेसाठी. पण आज तुमचाच मावळा राजा, पण आज तुमचाच मावळा राजा दोन दोन गलथण वगवतो आणि पाण्याची तहान बियरवर भागवतो. चला राजे, तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो.
गरीब बाप आत्महत्या करून मरतो तरी तुमचा मावळा राजा दारू मटणांच्या पार्ट्यांसाठी झुरतो. गरीब बाप आत्महत्या करतो तरी तुमचा मावळा दारू मटणांच्या पार्ट्यांसाठी झुरतो. यांचा स्वाभिमान तरी कुठं चुकवतो? चला ना राजा, तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. भगव्याच्या नावाखाली खासदार आमदार कैक झाले. भगव्याच्या नावाखाली खासदार आमदार कैक झाले. आता त्यांचा डोळाही पक्षाचा झेंडा पाहून सुकवतो. बघा ना राज, बघा ना राज, सह्याद्रीच्या कड्याकडे हिमालय वर करून रोखावतो. चला ना राजे, तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. राज, राजा तुम्ही आयुष्यभर घोड्यावरून दर्याखोऱ्यातून फिरलात. राजा तुम्ही आयुष्यभर घोड्यावरून दर्याखोऱ्यातून फिरलात तरी संध्याकाळी नशापाणीपासून अलिप्त राहिलात. आज आमच्या बुडाखाली लक्झरीज गाड्याच नाही, आम्ही घेतल्याशिवाय परतत नाही. चला ना राजा, तुमच्या नावाने चाललेला शिमगा दाखवतो. चला ना राजा, तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवतो. जर आम्ही स्वतःला मावळा म्हणून घेत असू तर प्रत्येक मावळ्याला, प्रत्येक मावळ्याला, प्रत्येक सैनिकाला छत्रपतींनी मावळा हा शब्द का निवडला हे माहित असणं आवश्यक आहे. आज आम्ही शिव शिवजयंती साजरी करत आहोत. करा. शिवजयंतीला डीजे लावणारा तर लावा. शिवजयंतीला डीजे लावून नाचून नाचून शिवजयंती साजरी करण्यापेक्षा पुस्तकं वाचून जर शिवजयंती साजरी केली असती तर छत्रपती शिवाजी राजा आम्ही पुस्तकात नाही तर मस्तकात उतरवला असता. शिवजयंतीला डीजे लावून नाचण्यापेक्षा आम्ही पुस्तकं वाचून शिवजयंती साजरी करून हा एक ध्यास धरू. आम्ही शिवजयंती साजरी करत आहोत, करा. शिवजयंतीला डीजे लावणार आहात तर लावा. शिवजयंतीला डीजे लावून नाचताना आम्ही कुणाच्या हळदीला नाचत नाही तर आम्ही आमच्या राजाचा जन्म उत्सव साजरा करत आहोत याचं भान असू द्या. मग शिवजयंती खुशाल साजरी करा. आज आम्ही शिवजयंती साजरी करतो. आमच्या आचरणातून जर छत्रपती शिवाजी राजा जगाला दाखवायचा असेल ना तर लक्षात असू द्या, तर लक्षात असू द्या, आम्ही आमच्या आई बहिणींना काही अडचणीत ठेवत असू, काही धाकात ठेवू असू तर माहित नाही, पण माझं माझं प्रत्येक बापाला सांगणं असेल, माझं प्रत्येक बापाला सांगणं असेल की आपल्या मुलीला, आपल्या बहिणीला आम्ही हे सांगत असतो, तू हे करू नको, तू ते करू नको, तू त्याच्याशी बोलू नको, तू तिच्या घरी जाऊ नको. अशा प्रतिष्ठित बापांना आज आव्हान करावंसं वाटतं की आज जर मुलींना तुम्ही धाकात ठेवत असाल तर तुमच्या पोटी जन्माला आलेला मुलगा नावाच्या अवलादीला शिकवा ना की भर रस्त्यात चालणारी ही तुझी सख्खी बहीणच आहे. मग आम्ही सुद्धा आत्मसन्मानाने सांगू की आमच्या पोटी जन्माला येणाऱ्या खऱ्या अर्थानं शिवभक्त आहेत. प्राध्यापक नामदेवराव आपल्या पुस्तकात लिहितात, कोणत्याही देशाचा राजा घ्या, कोणत्याही देशाचा बादशाह घ्या, कोणत्याही राजानं, कोणत्याही बादशानं आपल्या पुस्तकात कुठल्याही राजानं कुठल्याही सैनिकाला मावळं म्हणून संबोधलं नाही. पण या हिंदुस्थानाच्या मातीवर एकमेव युद्ध असा जन्माला येऊन गेला की त्यांनी त्याच्या पदरी असणाऱ्या प्रत्येक सैनिकाला मावळं म्हणून संबोधलं गेलं. त्या मावळ्या या शब्दाचा अर्थ त्या मावळा या शब्दाचा अर्थ शिवाजीराजे सांगत होते, शिवाजीराजे सांगत होते की सूर्य ज्या क्षणाला अस्ताला जातो, सूर्य ज्या क्षणाचा सूर्यास्त होतो त्या कालावधीला मावळणं असं म्हणतात. पण हा शिवाजी भोसले, हा शिवाजी भोसले जर स्वराज्याचा दगदगणारा तडफडणारा सूर्य असेल तर त्याची तेज आणि तेजस्विता जो कोणी शेवटपर्यंत राखेल आणि ती राखण्यासाठी अखंड प्रयत्न करेल त्याला या स्वराज्यात मावळा म्हणून संबोधलं जाईल. पण आम्ही आज विसरून गेलो, आम्ही फक्त म्हणतो मी मावळा आहे छत्रपती शिवाजीराजाचा. आज कोणतंही टीव्ही चॅनल, कोणतेही वर्तमानपत्रे वाचले की आमच्या देशात दुसरं काही घडतच नाही की काय याची आज आम्हाला शंका वाटायला लागली. बलात्कार, अपहरण, बलात्कार, अपहरण याच गोष्टी. अरे ज्यांना पारतंत्र्याची धग जाणवत नाही, ज्यांना स्वातंत्र्याची किंमत कळत नाही, ज्यांना स्वातंत्र्याची किंमत कळत नाही, ज्यांना स्वातंत्र्याचे संचार वाटायला लागते आणि मग जे घडू नये ते घडते, तो प्रकार चाललाय सध्या. अरे छत्रपती शिवाजीराजांनी सुद्धा सोळा सतरा अठरा एकोणीस बावीस वर्षाची पोरं जमा केली. त्यांच्या मनात स्वराज्याचा महामंत्र पेरला. वाऱ्यासारखी घुमत राहिली, तोफांसारखी गरजत राहिली. एकच नारा समोर क्रांतीचा, जाळा करा जय जयकार, पायातले अंगार गरजती करा जय जयकार म्हणत घुमत राहिली. अरे उद्ध्वस्त केले आयुष्य, कुर्बान केले आयुष्य, कुर्बान केले संसार. का? त्यांना बायका पोरं नव्हती, त्यांना घरदार नव्हतं, त्यांना मुलं बालं नव्हती. अरे आपण कुणावर तरी प्रेम करावं असं त्यांना वाटत नव्हतं का? कशासाठी? अरे कशासाठी सारी ध्येय त्या ध्येया प्राप्ती खर्ची घातली. आज आमच्या मुलांना ध्येय नाहीत म्हणून भटकाना दिसत आहे. रांजेगावचा प्रसंग आठवला की डोळ्यात पाणी येतं. रांजेगावच्या पाटलानं एका तरुण तडफदार मुलीवर बलात्कार केला आणि ही गोष्ट छत्रपती शिवाजीराजाच्या कानावर आली. छत्रपती शिवाजीनं छत्रपती शिवाजीनं त्या रांजेगावच्या पाटलाचा चौरंग करण्यात आला. अरे एवढंच काय, सोळाशे अठ्याहत्तर मध्ये सुकोजी गायकवाड नावाच्या सरसेनापतीनं बेलवाड्याच्या किल्ल्याला वेढा दिला. या किल्ल्याची किल्लेदार होती एक स्त्री आणि त्या स्त्रीचं नाव होतं सावित्रीबाई देसाई. या बहादूर स्त्रीनं एक नाही, दोन नाही, तीन नाही, सलग सत्तावीस दिवस एकटीने हा किल्ला लढविला होता. पण सुकोजी गायकवाड नावाचा सरसेनापती हा छत्रपती शिवाजीराजाचा सरसेनापती होता. या सरसेनापतीनं शेवटी शेवटी का होईना पण तो किल्ला जिंकलाच आणि विजयाच्या उत्साहात, आनंदाच्या भरात त्या सावित्रीबाईवर बलात्कार केला. अरे छत्रपती शिवाजीराजाला हे समजलं. छत्रपती शिवाजीराजानं सुकोजी गायकवाडाला बोलून घेतलं. छत्रपती शिवाजीराजानं सुकोजी गायकवाडाला बोलून घेतलं. त्याचे डोळे काढावयास लावले, जन्मभर तुरुंगात डांबले. छत्रपती शिवाजीराजानं त्याची गय केली नाही की हा सुकोजी गायकवाड माझा विजय सरसेनापती आहे. छत्रपती शिवाजीराजाची शिकवण होती, अरे स्त्रीची इज्जत कायम राखली पाहिजे, मग ती कुणी असो. अरे स्त्री म्हणजे स्वराज्याच्या देवाऱ्यातील देवता आणि तिच्याच पदरात हात घालणाऱ्याची गय काय. अरे भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता, झुकला नाही कुणासमोर, मुघलांचा तो बाप होता. अरे कोणी चुकत असेल, कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा आणि कोणी नडला तर त्याला मराठ्याची जात दाखवा, त्याला मराठ्याची जात दाखवा.
ज्या जिजामातेनं छत्रपती शिवाजीराजाला घडवलं ते राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ जगातील सर्वात दैदिप्यमान सुवर्ण अक्षरांनी लिहून ठेवावी अशा इतिहासाची निर्मिती केली, ती राजमाता जिजाऊ सुद्धा आज घडताना दिसत नाही. आज जिजाऊ जर घडली असती तर असे प्रसंग घडले नसते. जी जिजाऊ घडत नाही, आजची जिजाऊ आणि मासाहेब जिजाऊ यामध्ये खूप मोठी तफावत दिसते. आजची जिजाऊ म्हणते बाळ तुला शिवाजी व्हायचं. आजची जिजाऊ म्हणते बाळ तुला शिवाजी व्हायचं. सकाळी सकाळी उठल्यानंतर आंघोळ केल्यानंतर आई वडिलांचा नमस्कार केल्याशिवाय घराच्या बाहेर पडायचं नाही. पण कधी मारलीच हात मदतीला, कधी मारलीच हात मदतीला शेजाऱ्यांनी तर कधीच धावून नाही जायचं. आई म्हणते बाळ तुला शिवाजी व्हायचं. शाळेतल्या मुलांसोबत कसं गट्टीने वागायचं, शाळेतल्या मुलांसोबत कसं गट्टीने वागायचं, भांडण नको, तंटा नको, डबा खाताना मात्र एकट्या एकट्यानं खायचा. आई म्हणते बाळ तुला शिवाजी व्हायचं. शाळेतल्या मुलींना आई बहिणीसारखं म्हणायचं, शाळेतल्या मुलांना आई बहिणीसारखं म्हणायचं. छेड तर कधीच कर नको त्यांची, पण कधी आलाच प्रसंग त्यांच्यावर तर चार हात लावून पळायचं. आई म्हणते बाळ तुला शिवाजी व्हायचं. शाळेच्या सहलीला जाताना शाळेच्या सहलीला जाताना सीटच्या मधल्या सीटवर बसायचं, गाडीच्या मधल्या सीटवर बसायचं. गाडी पुढून ठोकली, गाडी मागून ठोकली, तुला काहीच नाही व्हायचं. आई म्हणते बाळ तुला शिवाजी व्हायचं. देशासाठी मरशील तर जगशील, देशासाठी मरशील तर जगशील, पण थंडी नको तुला वाजायला, म्हणून सव्वीस जानेवारीला मुद्दाम उशिरानं शाळेत जायचं. आई म्हणते बाळ तुला शिवाजी व्हायचं. पक्ष्यांवर वेळींवर खूप खूप प्रेम करायचं, पक्ष्यांवर वेळींवर खूप खूप प्रेम करायचं. बागेतील फुलपाखरांसारखं पकडायचं, पण सर्दी नको तुला व्हायला, पण सर्दी नको तुला व्हायला, म्हणून उशिरानं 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 पावसात भिजायचं. आई म्हणते बाळ तुला शिवाजी व्हायचं, शिवाजी व्हायचं. अरे एवढं सारं करून भी बाळ शिवाजी झालाच नाही, एवढं सारं करून भी बाळ शिवाजी झालाच नाही, कारण त्याच्या आईला जिजाई आणि त्याच्या बापाला शहाजी होताच आलं नाही. अरे साडेतीनशे वर्षानंतर, आज साडेतीनशे वर्षानंतर महाराष्ट्राची माती म्हणते राजा पुन्हा जन्माला या. आज साडेतीनशे वर्षानंतर सह्याद्रीचे गडगड म्हणतात राजा पुन्हा जन्माला या. काय अलौकिक पराक्रम असतील छत्रपती शिवाजी राजाचे की आजही महाराष्ट्राची माती म्हणते राजा पुन्हा जन्माला या. अरे छत्रपती शिवाजी राजाचा आदर्श घ्यावा तो व्हिएतनाम सारख्या छोट्याशा राष्ट्रानं. राष्ट्र आहे, अहो राष्ट्र आहे, पण आपल्या महाराष्ट्राच्या मुंबई जिल्ह्या एवढंही नसेल, पण महाराष्ट्रातील मुंबई जिल्ह्या एवढं नसून सुद्धा तिथली जनता म्हणते, तिथली जनता म्हणते हा महाराष्ट्रातील जाणता राजा छत्रपती शिवाजी राजा आमच्या मातीत जन्माला आला असता तर आम्ही अमेरिकाच काय साऱ्या जगावर राज्य केलं असतं.
अरे अरे महाराष्ट्रातील प्रत्येक जनतेने कणाकणात मनामनात, अरे प्रत्येक मुसलमानानं आत्मसन्मानानं म्हणावं, दान के पगड़ी जब शिवाजी राजा तैयार होते हैं, उठा के तलवार घोड़े पर सवार होते हैं, जब झुक जाते हैं अल्लाह के बंदे, जब झुक जाते हैं अल्लाह के बंदे, और मन भी मन में कहते हैं, काश हम मराठे होते हैं, हम मराठे होते हैं, हम मराठे होते हैं. विष्णू थोरवे या लेखकानं खूप सुंदर असं लिहिलंय. विष्णू थोरवे या लेखकानं खूप सुंदर असं लिहिलंय. हर हर महादेवाची ललकारी इथं घुमल काय, हर हर महादेवाची ललकारी इथं घुमल काय, या स्वराज्याला शिवरायांचा सपान पुन्हा पडेल काय. रस्त्यावरची कागद खाऊन सुकून गेल्या गायी, रस्त्यावरची कागद खाऊन सुकून गेल्या गायी, पार्लर मध्ये रोज जाऊन सजते जाई. माझ्या जिजाऊचं माझ्या जिजाऊचं बाळ शिवबासारखं म्हणल काय, आणि सांगा सांगा रयतेला शिवरायांचा सपान पुन्हा पडेल काय. मर्द आता येत आहेत पिऊन थोडा खंबा, अरे मर्द आता येत आहेत पिऊन थोडा खंबा, मरणालाही लाजवणारा कुठं दिसत नाही संभा. शूरवीर शंभू सारखा तरुण इथं घडेल काय, शूरवीर शंभू सारखा तरुण इथं घडेल काय, आणि सांगा सांगा रयतेला शिवरायांचा सपान पुन्हा पडेल काय. पूर्वीचे मावळे होतेच तसे, पूर्वीचे मावळे होतेच तसे. पूर्वीचे मावळे लवकर उठे, रानात सुटे, तलवारीवर तलवारी तुटे, पण मागे ना हटे. लवकर उठे, बियरच्या दुकानात सुटे, बाटलीवर बाटली तुटे, पण मागे ना हटे, पण मागे ना हटे. पूर्वीचा काळ खूप सुंदर होता हो, पूर्वीचा काळ खूप सुंदर होता. पूर्वी बाळ जन्माला आल्यानंतर त्याच्या मनावर, मस्तकावर शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा हे विचार रुजवले जायचे. त्याला सांगितलं जायचं, त्याला महाभारत, शिवभारत, रामायणाच्या गोष्टी शिकवल्या जायच्या. त्याला आदर्श कृष्ण, आदर्श राम, आदर्श छत्रपती शिवाजी राजा शिकवला जायचा. त्याला सांगितलं जायचं, तुला चढायचंय, तुला उतरायचंय, तुला तुझ्या ध्येयापर्यंत पोचायचं आहे. अरे अरे त्याला या महाराष्ट्राचा इतिहास, या महाराष्ट्राच्या धर्माचा इतिहास, या महाराष्ट्राच्या संस्कृतीचा इतिहास त्याला शिकवला जायचा. आणि मग त्यातूनच कोणीतरी अरे मग त्यातूनच कोणीतरी या मातीची जाण ठेवून, कर्तव्याचं भान ठेवून, स्वतःच्या पोरा लेकरांची पर्वा न करता स्वतः सिद्धीच्या छावणीत जाऊन मराठी अस्मितेचा दणका दाखवणारा शिवाजी काशीद जन्माला यायचा. अरे त्यातूनच कोणीतरी छत्रपती छत्रपती शिवाजी राजाच्या चेहऱ्यावरचा चिंतेचा चिन्ह सहन होत नाही म्हणून आधी लग्नात कोंढाण्याचा आणि मग माझ्या रायबाचं सांगणारा तानाजी मालुसरे जन्माला यायचा. अरे एवढंच काय, अरे एवढंच काय, आपल्या कर्तृत्वानं मरणालाही थांबवणारा, अरे लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे असं सांगणारा बाजी प्रभू जन्माला यायचा. अरे एवढंच काय, एकाच आज्ञेवरून बेलखानावर तुटून पडणारा प्रताप गुजर जन्माला यायचा. या हिंदवी स्वराज्याचा झेंडा अभिमानाने उंच उंच डौलत राहायचा आणि एकाच नाद एकाच तुतारी येऊ लागायचा. प्रतिभचंद्र लेखे व वर्ध विष्णू विष्णुवंदिता शासन शिवशैषा मुद्र भद्राय राजते.
पण काळ बदलला हो, काळ इतका बदलला की आज एकविसाव्या शतकातील तरुणानं उठावं, सकाळी सकाळी गरम गरम इस्त्री कपड्यावर फिरवावी, गरम गरम इस्त्री कपड्यावर फिरवावी, अर्धी बॉटल सेंटची मारावी, एकाचे बूट दुसऱ्याचे सॉक्स आणि तिसऱ्याची गाडीची चावी घ्यावी आणि गावच्या नाक्यावर जावं आणि एका सुंदर मुलीला पाहून म्हणावं, सोनू तुझा माझ्यावर भरोसा नाही का? आणि त्या सुंदर सोनूने सुद्धा सुंदर असं उत्तर द्यावं, मी आधीच कुणावर तरी मरते हे तुला माहित नाही का? अरे माझा बॉयफ्रेंड तिकडच्या नाक्यावर वाट पाहतो हे तुला माहित नाही का? माझ्या सर्व तरुण वर्गाला सांगणं असेल, माझं सर्व तरुण वर्गाला सांगणं असेल, अरे सुटबुटात जाऊन त्या सोनूला विचारण्यापेक्षा सोनू तुझा माझ्यावर भरोसा आहे का हे विचारण्यापेक्षा घरी असणाऱ्या सोन्यासारख्या आईवडिलांच्या कष्टाची परतफेड करून त्यांच्या डोळ्यात आनंद अश्रू आणण्यासाठी तुम्ही प्रयत्न कराल ना, त्या दिवशी तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अरे तुमचा आदर्श अंगापुढे दाखवणारा सलमान खान नसून अंगातील बॉडी फाटेपर्यंत कष्ट करणारा बाप असेल ना, त्या दिवशी तुमच्या आयुष्याचा सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अरे तुमचा आदर्श अरे तुमचा आदर्श अंग प्रदर्शन करणारी एखादी हिरोईन असून अंगातील रक्त आटेपर्यंत कष्ट करणारी आई असेल ना, त्या दिवशी तुमच्या आयुष्याचा सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अरे तुमचा आदर्श अरे तुमचा आदर्श छत्रपती शिवाजीराजा असेल ना, त्या दिवशी तुमच्या आयुष्याचा सोनं झाल्याशिवाय राहणार नाही, सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. नमस्कार.